सर, मोदी साहेबांच्या कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झाली. अ, अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांचं अचिव्हमेंट आणि त्यांच्या योजना अ, काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये आणि तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे या संदर्भामध्ये?
खरं म्हणजे मी जनतेचे मनापासून आभार मानतो की त्यांनी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदाच असा एक नेतृत्व निवडला की जो नेतृत्व आज संपूर्ण विश्व त्यांना मान्य करतो, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये प्रधानमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कुठेही न थांबता सतत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस ते आता येणारा एकोणतीस, म्हणजे आज सम जवळपास अकरा वर्ष पूर्ण होत आहेत की जे नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे न भूतो न भविष्यतो असे विकासात्मक कामं झाले आहेत, असे योजना आणलेल्या आहेत. आज तुम्हाला सांगताना मला आनंद होतो की आजपासून पंधरा वर्षाच्या पूर्वी आम्ही जेव्हा गावामध्ये जायचो तेव्हा गावात जाण्याच्या अगोदरच आम्हाला नाक दाबून गावात जावं लागायचं. परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी महिलांना सन्मान म्हणून जे शौचालयाची जी निर्मिती केली, शौचालय जे बांधून दिलं प्र घरोघरी, तिथपासून आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी काळजी घेतली. आणि एवढंच नव्हे तर युवकांसाठी standup India, startup India, make in इंडियाच्या माध्यमातून आज देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम केलेलं आहे. इवन माझा शेतकरी बांधव कुठे पेरणीच्या वेळेस, रोपणीच्या वेळेस अडू नये म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट सन्मान निधी, मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गोठा, मागेल त्याला विहीर. एवढंच नव्हे तर म्हणजे आमचा जो सामान्य वर्ग आहे तो कुठल्याच पद्धतीमध्ये आर्थिकदृष्ट्या हतबल होऊ नये म्हणून त्यांनी पाच लाखा रुपयापर्यंतचा आयुष्यमान आणि एम्ससारखे मोठमोठे हॉस्पिटल निर्माण करून त्यांनी या अकरा वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये महत्त्वपूर्ण अनगिनत असे कामं माननीय देशाचे प्रधानमंत्री आणि भारतीय जनता पक्षाची आणि सध्याची महाराष्ट्राची महायुतीची सरकार हे काम करत आहे.
बरं, तीनशे सत्तर कलम असो, राम जन्मभूमीचा मुद्दा असो, वक्फ बोर्डचा मुद्दा असो किंवा मग तीन ट्रिपल तलाकचा मुद्दा असो, हे तीनही जे तीनही चारही मुद्दे जे प्रमुख होते अ, भाजपाच्या अजेंड्यावर आणि ते अनेक वर्षापासून प्रलंबित होते काँग्रेसच्या कार्यकाळात, हे तीन चारही मुद्दे जे आहेत ते मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये मार्गी लागले आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आतापर्यंत अनेक प्रधानमंत्री होऊन गेले. देश स्वतंत्र होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाला.
जहां बलिदान हुए मुखर्जी वो कश्मीर हमारा है, हा आजपासून साठ वर्षाच्या पूर्वी नारा लागला होता आपल्या देशामध्ये. परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील तीनशे सत्तर धारा लागू करू शकले नाही. राम मंदिरचा मुद्दा होता गेल्या पाचशे वर्षापासूनचा आमची आस्था असलेला अयोध्या. त्यानंतर आमच्या जे मुस्लिम महिला होत्या त्यांना तो तीन वार तलाक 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 म्हटलं तर कोर्टात जायची गरज नस नसायची, डायरेक्ट तलाक व्हायचा. आणि एकंदरीत जर आपण पूर्ण विचार केला तर नरेंद्र मोदी साहेबांनी आणि एन डी एच्या सरकारमध्ये जो निर्णय झाला मोदी साहेबांच्या नेतृत्वात, तो सर्वसामान्यांसाठी, आमच्या देशातील लोकांसाठी, देशहितासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण झालेला आहे.
बरं, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काल स्टेटमेंट दिलं होतं. त्यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधी यांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये, काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये देश जो आहे हे जागतिक स्तरांवरती अकरा क्रमांकावर अर्थव्यवस्था होती आणि आताची जी मोदी सरकारच्या कार्यकाळा कार्यकाळामध्ये जी अर्थव्यवस्था देशाची ती चौथ्या क्रमांकावर आहे आणि एक तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ते लवकरच होईल. तुम्ही या संदर्भात काय सांगाल?
खरं म्हणजे आपल्या सगळ्याला माहीत असेल की या देशाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता, राज्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तो बाकी देशांचा वेगळा होता. आज आपला भारताचा व्यक्ती जर विदेशात गेला तर आज त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला पाहिला जातो. रिच इंडिया, आजपासून दहा पंधरा वर्षाच्या पूर्वी जो भारताचा व्यक्ती विदेशात जायचा, ओ पुअर इंडिया. म्हणजे आज ज्या पद्धतीने डेव्हलप सुरू आहे, ज्या पद्धतीने आपला वेगवेगळ्या पद्धतीचा देवाणघेवाण सुरू आहे, जो उत्पन्न वाढतो आहे, त्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज आपण लवकरच नंबर एकवर आणण्यासाठी आमचे माननीय मुख्यमंत्रीजी इथली अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी अनेक फॅक्टऱ्या, कारखाने, मोठमोठे उद्योगधंदे या महाराष्ट्राच्या धर्तीवर आणण्यात येत आहे. आणि निश्चितच आज जो नंबर दोन, नंबर तीनवर आहे, नंबर एकवर आमच्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था येईल.
बरं, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दरेकर साहेब आणि बावनकुळे साहेब यांची मिटिंग झाली मुंबईमध्ये आणि त्यांनी असं म्हटलं आहे, कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका येत आहेत दोन महिन्या तीन महिन्यानंतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, कार्यकर्त्यांना तयार राहण्यासाठी सांगितलं आहे. तुम्ही तुमच्या स्तरावरती काय काय नियोजन केलं आहे आणि काय कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी किंवा त्यांना चार्जअप करण्यासाठी काय तुमचं नियोजन आहे?
माझा आमगाव विधानसभेचा मी आमदार आहे. माझ्या आमगाव देवरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे. आपला भारतीय जनता पक्षाची ताकद आमगाव देवरी सालेकसामध्ये खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे वरिष्ठांच्या सूचनेनुसार येणारा काळ, येणारा निवडणूक हे आपण ठरवू.
पण नेते साहेबांचा आम्ही दोन दिवसापूर्वी इंटरव्ह्यू केला, त्यांनी असं म्हटलं की त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये.